सावली शहरात प्रथमच साथ फाउंडेशन व रोहित भाऊ बोम्मावार मित्रपरिवार सावलीच्या वतीने गोकुळाष्टमीचे औचित्य साधून दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेकरिता प्रथम पुरस्कार एक लाख रुपये आमदार बंटीभाऊ भांगडिया, चिमूर विधानसभा क्षेत्र यांच्याकडून, तर द्वितीय पुरस्कार एकावन्न हजार रुपये चंद्रपूर मध्यवर्ती बँकेचे संचालक रोहित भाऊ बोम्मावार यांच्याकडून देण्यात येणार आहे. दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारला सायंकाळी चार वाजेपासून सावलीतील पंचायत समितीसमोरील पटांगणावर या दहीहंडी स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेकरिता प्रमुख आकर्षण म्हणून प्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हेही उपस्थित राहणार आहे. तर मुंबई येथील सुप्रसिद्ध गायिका इशरत जहा याची बहरदार गाणी सादर होणार आहेत. या दहीहंडी स्पर्धेचे उद्घाटन चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटीकुमार भांगडिया यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे राहणार आहे. तर प्रमुख उपस्थितीमध्ये अनेक गणमान्य उपस्थित राहणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी मोफत प्रवेशिका आहे. तर अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव बावीस त्र्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस या क्रमांकावर संपर्क साधावा व या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन साथ फाउंडेशन व रोहित भाऊ बोम्मावार मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आलेले आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.